मामा कधी फिल्टरला धरायचं.
मैं तैनू समझावां की ना तेरे बिना लगदा जी तू की।
कारखाना
कुठं?
वायसरांना जाऊ चार दोरी मोठं.
किती? आठ आणू?
आठ नको.
हं?
पाच दोरी. बे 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 चार बे सात बे चौक आठ.
काय बघ काय 500 रुपये आणि त्याच्यावर पॅक करून दे.
तीन चौक 12 ना.
नाव ठिकाण व्यवस्थित कर.
मैं तैनू समझावां की ना तेरे।
गांड कशी खात बघा. काय लागलं इथे ना वर डोळ्यावर? अजून वर.
निघलं.
हम्म.
तेवढं होतं त्यात लय वाद. आमचं दुकान आम्ही सेपरेट केले. जोडीदाराचं माझ्या तिकडे धंदा जास्त व्हायला लागला, गड्याला तोंडाला पान सुटलं.
बस तर टाकू दे.
काय भांडणं काढली.
वरून टाकायची ना?
मध्ये.
मध्ये दोन दोन टाकू हा?
हम्म.
तेवढं आहे.
दोन दोन.
हम्म. तीन तीन.
आपला तेवढा आहे. तोटा झाला तरी आपला, फायदा झाला तरी आपलाच. दुसरा पार्टनर बी त्या मापाचा पाहिजे.
काय म्हणजे शिकवणारी माणसं भेटली पाहिजे.
ते पुढे आणा म्हणलंय ना ते मामा, पुढे आणा म्हणलंय ना, कुठं जायचं माहिती आहे? बॉक्सात मी काढून तिथे ठेवल्या.
एवढा विषय लय
आम्ही मशीनवर जाताना बोळात ऑइलची कॅन हे ठेवले आपले, ऑइलच्या बदलीचे, ऑइलच्या पुडीच्या डबडे ठेवलेत बघा.
मला आमचा गडी होता. सगळा धंदा म्या बंद केला.
त्या RRC तिथं.
तिकडं पुड्या कुठं आहे त्या ऑइलच्या, तिथं ठेवल्या मी ऑइलची काढून.
हां. खोली काढून ठेवली. हा.
लय बदल एवढंच होतं. ज्यावेळी परत खाली येतो तेव्हा वाटतं आयला काय तर चुकलं.
चलू जरा ओढून दाखवा तिकडे.
वडा उचलायला लागते एकट्याला, येतच नाही तिथलं.
हा.
चल दादा.
वयच लागले.
काय?
अशी सवय लागली.
उचला थोडं.
वाकून बघायचं.
मग कोण बघितल्याशी मजा काय?
ते जे आहे दिसलं तर पाहिजे की बघायला.
हे काय सगळं दिसते.
क्या दिसते. आता अजून इकडं इकडे या की.
क्या कुठं आहे क्या? एकदम क्लिअर खड दिसते.
डायरेक्ट लाईव्ह चालू आहे.
तिकडे ढकला जरा.
बघा.
ढकला चांगला, 4 इंचाचा फरक पडला.
आ वाटची उघडू नका फक्त हा.
ये आहे.
बघा.
ओके.
तुमच्या मोबाईलमध्ये काढा बघा, तुमच्या मोबाईलमध्ये दिसते ते. डायरेक्ट लाईव्ह कार्यक्रम असतो आपले युट्यूबलाच.
नुसतं उचला जरा. उचला जरा.
तिकडलं.
कसं टाकतोय.
पाहुणा आहे बघा पाहुणा आहे बघ.
कोण ती मामा आहे ती.
आम्ही करायला गेलो त्या संस्थेत.
होय.
आमची संबंध यात्रा करतो काय तेव्हापासून आहे.
हा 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 होय.
ठेवा.
तो यात्रा करतो त्यांचं वडील.
तुमचं आता गावात दुकान आहे ना?
हां, गावात.
युट्यूबला कसं बघायचं?
माझ्या ह्याच्यात जाय डायरेक्ट.
हं?
आता तुमचा नंबर आहे मामा, आता मी वाहून.
आता मी वर करतो, तुम्ही घाला.
उचललं एवढं कसं काय? एवढं कसं उचललं?
व्हायब्रेशन कवर होतं. काय तर नालायक पानसाठ बोलतो.
काय?
मी करतो. हाय. हां.
आपली आहे पप्पा, आपलीच आहे.
हम्म? आपलं.
ठीक आहे. आमंत्रण आहे बरं का उद्या.
आहे का?
हं.
जेवणाचं ते शिवरात्री दिवशी.
हं. हं.
कुठे गेला काय श्याम?
दगड आणायला, इथं आणायला.
कसले अपघात चालू आहे हो, कसले कुस्ती खेळायला चालू आहे.
कुठे?
बघ की हो.
कुठे?
बघ की हो. घ्या पाना चला. फुले आणा जावा मामा कप्प्यातले आणि शेटला सांगून आणा. ए श्याम, चार दुरी पान आण रे.
संपला.
आणला, आणखी चार दुरी पान.
नवीन काय लागेल?
नाही नाही, तिथं आहे.
ह्याच्यावर लाईट सिस्टीम करता येते नाही?
हो.
येते का?
हो.
बर. त्याला काय किट बसवावं लागते?
हा.
काय बसवावं लागतं त्याला?
कोयला डायफाम, डायफाम बसवला.
किती किंमत आहे?
15,500, 16,000.
ह्याच्यावर लाईट करता येते?
इकडे जरा बाजूला उभं राहा.
काय थांबत?
ते चॅनलला चालू आहे डायरेक्ट लाईव्हला यूट्यूबला आपल्या.
हम्म.
ते तुम्ही मध्ये थांबला त्याच्या आधी.
की करणार व्हिडिओ तयार करायला लागले का?
हो, डायरेक्ट यूट्यूबला चॅनल आहे ना.
हां.
बॉक्सातलीच आहे का?
हा, कप्प्यातली.
तेच ते बॉक्सातलीच बरं का? हो, इंजिना संग आलेली.
नाही नाही.
नाही मग.
कप्प्यातली आपली नंबर येत नाही पुढे.
मी सांगू द्या इंजिनावर येत नाही मग.
मग सांगायचं.
काय झालं? आवड आहे का?
अजून एक 15 मिनिट लागेल.
बसा की निवांत.
15 मिनिट.
हो हो. तुझ्या बस, तुला बस, चल. हो ना.
चालेल सर बाबा मामा. मी श्याम फुले लावतो. श्याम मस्तरी आले की व्ह्यूज लय येते तेव्हा.
बोला आमचं.
पण किती पुढे शिवाय देऊ नको. काय नुसतं काय खाली तिकडं बघा, लाईव्ह चालू डायरेक्ट.
मी तर
गुडघा फक्त काढा बा, गुडघा काढा घ्यायला बा.
का बोका पाहिजे.
आहे का तो आल्यावर लय लाईव्ह येते ते. ये बस, मी आहे की, तो का टेन्शन घेतो?
काम आमचा बाप काय सगळं तो. तुम्ही काय पैसे बसवाय का मला बसलाय? तुम्ही पैसे कमा बसलाय, आम्ही उपास देतो.
तुम्हाला म्हणतोय की आहे तुम्हाला काल तुला न्यायचं होतं आज
पुढे इथं कोण बघायचं गिऱ्हाईक घरी खाली काय गिऱ्हाईक नव्हतं मामा आलतं की
कुठं शिफ्ट होती की होय.
वाजवून पाणी दोन दोन.
दोन म्हणले आणि गाडा कोण द्यायचं मागणं
आता मला माहिती आहे, गाड्याला मी आणतो का?
आपण आलो नाही बाबा, एकदा बोलवलं नाही तुला, आपण आलो बी नाही.
गेला का जाणार कसं आहे हे काय चुकतंय काय?
नाही बरोबर.
नाही, मी मला नुसतं बोलवलं. मी इथंच होतो ना, ते आमच्या बहिणीला भेटायचं होतं ह्यांना, ते ऑपरेशन झालं त्यामुळे आम्ही आलो.
ते लागतंय का?
ए 10 जण लागू दे. जोडायला लागतं इकडे, सारं लागतं. 18च घ्या शमा, लागत नाही तर 18च घ्या, 18चा रिंग आणला की 18चा मी.
बसतंय बसतंय की बस. आज हर हर महादेव आहे. हे बसत माहिती.